Mahur तालुक्यातील ग्रामपंचायत उमरा हद्दीतील दलित वस्तीमध्ये होत असलेल्या सीसी रोडचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याने सदर कामाची चौकशी करून चौकशी अंती संबंधित कंत्राटदाराविरुद्ध कारवाई करा व सदरचे काम तात्काळ थांबवा, अन्यथा बारा ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून आपल्या कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू करीत असल्याबाबतचे निवेदन सामाजिक कार्यकर्ते एकनाथ मानकर यांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती माहूर यांना सादर केले आहे. ग्रामपंचायत उमरा अंतर्गत दलित वस्तीमध्ये सुरू असलेले बांधकाम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे करण्यात येत असून सदर कामासाठी माती मिश्रित रेतीचा वापर करण्यात येत असून अंदाजपत्रकाला बाजूला ठेवून मनमानीपणे काम सुरू आहे. अत्यल्प प्रमाणात सिमेंट वापरून थातुरमातुरपणे निकृष्ट दर्जाचे काम करण्याचा प्रयत्न संबंधित कंत्राटदार करीत आहे. याबाबत कंत्राटदारास सूचना देत असताना सरपंच व ग्रामसेवक मध्ये पडून काम चांगले करून घेण्याऐवजी मलाच खोट्या केसमध्ये अडकवण्याची धमकी देत असल्याचा आरोप करण्यात आला असून सदरील सीसी रोडच्या कामात सरपंच व ग्रामसेवक यांचेच काहीतरी गौण बंगाल दडलेले असल्याची शंका घेण्यास वाव मिळत आहे. सदरील कामाची सखोल चौकशी करून थातुरमातुररित्या निकृष्ट दर्जाचे काम करून जनतेची व शासनाची फसवणूक करण्याचा प्रयत्न करणाऱ्या संबंधित कंत्राटदार व सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या विरुद्ध कारवाईची मागणी केली आहे. चौकशी होईपर्यंत काम थांबविण्यात यावे व कोणतेही देयके काढण्यात येऊ नये, अन्यथा बारा ऑक्टोबर पासून आपल्या कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्याचा इशारा देण्यात आला आहे. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.